बघा, रमेशची दर महिन्याची बचत 700 रुपये आहे. एकूण वर्षासाठी त्याला 14% व्याज मिळते, तर रमेशला मिळणारे दरमहा व्याज किती? प्रश्न सोडवायचा कसा असेल? प्रति महिना 700 रुपये याप्रमाणे एका वर्षाची अर्थात 12 महिन्याची बचत किती? हा गुणाकार करा. 700 गुणिला 12, बारी साती 84, त्यावर 2 शून्य. ही रमेशची बचत, ही रमेशची बचत 8400 रुपये. आता यावर मिळणार व्याज 14%, याचा अर्थ शंभराला 14 रुपये. लक्षात. तर 8400 रुपयाला किती रुपये याचा शोध घेऊ त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 8400चा गुणाकार 14 सोबत, छेदस्थानी 100, दोन शून्याला दोन शून्य गायब. आता काय उरलं? 84 गुणिला 14, 84 गुणिला 14 हा गुणाकार करा. 14 चौक 56, 5, 14 आठी बारोदर्श, त्यामध्ये 5 मिळवा म्हणजे 117. हे वर्षाचं व्याज 14 टक्क्याप्रमाणे बरं का. आपल्याला रमेशला मिळणारं दरमहा व्याज किती असा प्रश्न, म्हणून एकूण व्याज भागीला 12 का, तर हे व्याज एका वर्षाचं आहे म्हणून एका वर्षातील 12 महिने भागीला एकूण व्याज 1176 भागीला 12 करा. लेकरांनो, बारनम अष्टोदर्श, उरले 9 झाले 96 आणि बारी आठी 96, 98 रुपये हे रमेशचं दरमहा व्याज असे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.